वर्धा समुद्रपूर मार्गावर एका भीषण अपघातात संपूर्ण कुटुंबाचं निधन झाल्याची अत्यंत दुःखद घटना समोर आली आहे. प्रशांत वैद्य, वडनेर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी, रामनवमीचा उत्सव साजरा करून सोमवारी रात्री कुटुंबासोबत गावाकडून वर्धेला परत येत होते. मात्र तरोडा शिवारात अचानक कार समोर रानडुक्कर आल्याने गाडीवरील ताबा सुटला आणि कार समोरून येणाऱ्या डिझेल टँकरवर आदळली.
या भीषण अपघातात प्रशांत वैद्य यांच्यासह पत्नी प्रियंका, 7 वर्षाचा मुलगा प्रियांश आणि 11 वर्षाची मुलगी मनस्वी यांचा मृत्यू झाला असून हा क्षणभरात घडलेला अपघात संपूर्ण गावासाठी आघात ठरला आहे. आनंदात घरी परतणाऱ्या कुटुंबाच्या जीवाची अशी शोकांतिका झाली की घरातला दिवा एकदम विझून गेला. या अपघातानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला असून हिंगणघाट पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. वैद्य कुटुंबाच्या मृत्यूने माडगावसह संपूर्ण परिसर हळहळला असून सर्वत्र शोककळा पसरली आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.